तर पायाभूत सुविधांकडे सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. रेल्वेच्या खाजगीकरणाचं काम सरकार करत आहे असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर घणाघात केलाय. हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्य सरकारवर घणाघात केलेला आहे. पायाभूत सुविधांकडे सरकारचं दुर्लक्ष होत आहे. सरकार या सर्व सुविधांकडे लक्ष देत नाहीये, त्यामुळे असे प्रकार घडतात असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय.
या अपघाताच्या अनुषंगानं जी वस्तुस्थिती होती ती समोर आली, मात्र दुर्दैवाने काही बळी त्या अनुषंगानं दिल्यानंतरच ही वस्तुस्थिती समोर आलेली आहे. वस्तुस्थिती ही आहे की मूलभूत ज्या सुविधा आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जी आहे, पायाभूत ज्या सुविधा आहेत, त्या सुविधांकडे सरकारचं सपशेल दुर्लक्ष आहे आणि या दुर्लक्षामुळे हा अपघात घडलेला आहे. सरकार काय करतंय तर रेल्वेचं खाजगीकरण करण्याचा घाट घातलेला आहे. मोठ्या मोठ्या घोषणा करणे हाच त्यातला मागचा त्यांचा हेतू आहे.